वेड बानू नग लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला. अगं वेड बानू नग लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला. अगं बानू बानू करता मल्हार वेडा झाला, सजविला घोडा गेला बानूच्या वाड्याला. अगं बानू बानू करता मल्हार वेडा झाला, सजविला घोडा गेला बानूच्या वाड्याला. ग वेड बानू नग लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला. वेड बानू नग लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला. अगं चंदनपुरात बानू सवत पैदा झाली, तिनं ग माझ्या संसारात माती कालवली. अगं चंदनपुरात म्हणे सवत पैदा झाली, तिनं ग माझ्या संसारात माती कालवली. वेड बानू नग लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला.
हा,
वेड बानू नग लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला.
आपण काय म्हणतो ना की तुम्ही जुनं खाल्लंय बा म्हणून तुमचं आयुष्य वाढलेलं आहे. ते जुनं मुळातच जन्मापासून तुझ्या दडलं असं जाणवतं बरं का कैलास माझ्यात.
अरे thank you.